जय हिंद मित्रांनो, भरपूर मुलांचे कमेंट येत होते की सर, होमगार्ड भरती जी होणार आहे बुलढाण्याची, ते कुठे व केव्हा होणार आहे? तर मित्रांनो, घाबरण्याचे कसलेही कारण नाही. होमगार्ड भरतीबद्दल तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती दिल्या जात जाईल. आता तुम्ही फक्त एवढेच करा की तुमचे डॉक्युमेंट आणि तुमची चालू असलेली मेहनत हे तशीच चालू ठेवा, कारण आता लवकरच बुलढाणा जिल्हा होमगार्ड भरती होणार आहे. भरपूर मुले असा विचार करत आहेत की ऑनलाईन फॉर्म भरून भरपूर दिवस झाले, अजून ग्राउंडसाठी बोलावण्यात का आले नाही? तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सांगणार आहे. बुलढाणा जिल्हा होमगार्ड भरती 1600 मीटर ग्राउंड आणि गोळाफेक केव्हा होणार आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्राची टोटल 9700 पदांची होमगार्ड भरती होणार आहे. तर मित्रांनो, 34 जिल्ह्यांमध्ये हे भरती होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की आपल्या जिल्ह्यांमधील पोलीस प्रशासनाला पूर्ण नियोजन लावण्यासाठी थोडा वेळ हा लागणार आहे. तरी या येणाऱ्या 15 दिवसाच्या आत बुलढाणा जिल्ह्याचे ग्राउंड व गोळाफेक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे लवकरच होणार आहे. तुम्ही फक्त मेहनतीकडे लक्ष द्या आणि 3 महिन्याआतील पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट काढून घ्या, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये होमगार्ड भरती सुरू आहे. आतापर्यंत सातारा, नांदेड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, अमरावती, वाशिम, नंदुरबार, सांगली इत्यादी जिल्ह्यांमध्येच 1600 मीटर ग्राउंड आणि गोळाफेक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. तर लवकरच बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ग्राउंडसाठी बोलावण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एवढंच सांगतो, 1600 मीटर धावायला लावा ताकद आणि वर्दी मिळवण्याचे स्वप्न करा पूर्ण. तर मित्रांनो, असेच नोकरीबद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांकडे व्हिडिओ शेअर करून व्हिडिओला नक्की कमेंट करा. जय हिंद.